जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली व उदगीर उपविभागीय अधिकारी सुशांतजी शिंदे यांच्या सूचनेनुसार आज उदगीर रिंग रोड ते मादलापूर रस्त्यावर दुतर्फी वृक्षारोपणाचा उपक्रम. उदगीर महसूल सप्ताहाचे औचित्य साधून दिनांक 2 ऑगस्ट रोजी उदगीर रिंग रोड ते मादलापूर जाणाऱ्या रस्त्यालगत दोन्ही बाजूंनी वृक्षारोपणाचा भव्य उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमासाठी माननीय तहसीलदार श्री राम बोरगावकर साहेब, नायब तहसीलदार श्रीमती राजश्री भोसले यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी मादलापूर येथील तलाठी श्री गोपाळ बिरादार, उदगीरचे तलाठी श्री पंकज कांबळे, मंडळ अधिकारी श्री हाशमी तसेच तलाठी श्री मेत्रे आणि श्री गुपिले उपस्थित होते. सदर उपक्रमात एकूण 300 झाडांचे दुतर्फी वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरण संवर्धन व हरित उदगीर निर्मितीच्या दृष्टीने हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरला आहे. स्थानिक अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांनी मिळून हा उपक्रम यशस्वी केला.